अगं असं जरा चुलीवर स्वयंपाक करत जा की का तर रोज उठलं की ते गॅसवर चव लागत नाही आणि काय नाही. हा.
तुम्हाला गॅसला पैसे जाते तर म्हणून सांगता का काय चुलीवरचा चव लागतोय? लय जीभ झाली शिंदे तुमची वा.
अगं अगं लोक आता गॅसवर सोडून चुलीवर स्वयंपाक खायला धाब्यावर चालली ती का?
हा, जाऊ द्या मग, तुम्हाला बी जायचं आहे का धाब्यावर?
हा, सत्य आहे बघ.
सत्य बा करून.
अगं पैसाच नाही ग, जरा पैशाच जरा बघत जा ग, चुलीवरचं चांगलं बी लागतं जेवण ग.
सारखं पैसा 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 करून कोण आजा बिजा मेलता काय तुमचा व?
माझा आजा कशाला मरतो, तुझाच आजा वर तोंड करून मेलता.
मग वर तोंड करून मरती ती, खाली तोंड करून कोण मरतय काय?
लय दान दान धर्म लय दान धर्म करतो का तुझ्यातली?
सारखं पैसा पैसाच करताय. माझा आजा लय दान धर्म धर्म करत होता, तुम्हाला माहित आहे का?
होय अगं, मी ऐकलो तो पेपरला पहिलं ऐकलो होतो कुरुला तुळशीराम ताड दानधर्म करतात, मी जायच होतो ग.
हा. दान धर्म करतोय. हा, जायचं नव्हता का तुम्ही मग?
लय फेमस होता म्हण दानधर्म करत होता म्हण तुळशीराम ताड, सगळं जिकडं तिकडं तुळशीराम ताडच.
मग फेमसच होता, करतच होता. हा मग माझ्या आजाने लय पुण्य केलं म्हणून तर चांगल्या मरणानं मरला.
आमची काय अशीच गेली ते जाऊ दे.
तुमची सारखी पैसा पैसा करूनच मरली ती.
अगं पैसे नाही तर बरं जाऊ दे, ती बोकाडी कोण आणतो तुला गॅस बाई, सारखी बोंबली असेल साधा ना कदा.
बोकडाचं नाव काढलं तर घालीन भेटलं टाकोरे तुमच्या.
का तुझ्या तुझ्या काय आजन दिलत का तुळशीरामनं दिलाय काय ते?
अजिबात बोकडाला हात लावायचा नाही ते. मुठभर टाकायचं म्हणलं की त्याला कळतं का कवा?
मग तुला कशाला आणली पोतभर तांदूळ कुठून आणली की ग?
कुठं पोत बरीच कटलं?
हा.
भाताला तुमच्या लग्नात कमी पडलं बघितलं का?
अगं ती जी कटलेला तांदूळ नेऊन तुझ्या आईनं भात करून खाऊ घातला होता मला.
भाताला पुरला का आम्हाला? होय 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 होय.
हा, भात करून.
तुम्हीच पुरलं लग्नात पुरलं नाही म्हणून केला पुन्हा तीच गोळा करून.
मी विचारलं होतं की सगळं गाव सांगत होतं हीच तांदूळ नेऊन भात करून खाते म्हणून सांगितलं मला.
हं, वय. दाब्यावर तर पाहिजे चटका.
आणि तुम्हाला म्हणा लागले आमचं गाव लय बाजा लय दानधर्म करतोय म्हणून.
मग करतच होता न.